नमस्कार मंडळी, मी कविता पाटील. पाटलांच्या मेजवानीत तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार असा पदार्थ जो महाराष्ट्राचं हृदय आहे. सणांचा सोहळा म्हणजे त्याच्याशिवाय अपूर्णच. सर्वांच्या आवडीची मऊ लुसलुशीत पुरण पोळी.
पाव किलो डाळ घेतलेली आहे, कमीत कमी 2 वाट्या इतकी होईल. आता ही डाळ कुकरच्या डब्यात घेऊन 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यात आता 2 ग्लास पाणी घालायचं. पाणी थोडं जास्तच घातलेलं आहे कारण ते कटाची आमटीसाठी लागणार आहे म्हणून. 1 चमचा तेल, थोडीशी हळद घालून डाळ शिजायला ठेवायची.
4 शिट्ट्या काढून घ्यायच्या.
डाळ शिजेपर्यंत आपण कणिक मळायला घेऊ. 2 वाट्या मैदा, 2 वाट्या गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि कणिक मळण्यासाठी पाणी. सगळे जिन्नस एकत्र करून हाताने चांगले एकजीव करून घ्यायचे. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. कणिक घट्ट मळून झालेली आहे. आता आपण ही पाण्यात मुरायला ठेवणार आहोत. कणिक बुडेल इतकं पाणी घालायचं आणि झाकण लावून एक अर्धा तास मुरायला ठेवायची.
4 शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ शिजली का पाहूया.
हे बघा, आपली डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आता यातले उरलेले पाणी म्हणजे कट आपण एका भांड्यात काढून घेऊ. या कटाची झणझणीत आमटी कशी बनवायची हे आपण पुढे पाहूच.
आता आपण गूळ बारीक करून घेऊ.
ही डाळ आपण आता टोपात काढून घेऊ.
पाव किलो डाळ आहे, पाव किलो थोडासा गूळ घालायचा डाळीमध्ये
आणि मंद आचेवर हे मिश्रण शिजवून घेऊ. गूळ विरघळला की पुरण थोडे पातळ वाटेल, पण काळजी करू नका, हळूहळू ते घट्ट होईल. पुरण शिजताना ते सतत ढवळत राहा, नाहीतर ते खाली लागू शकतं.
डाळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता पुरण वाटायला घेऊ. पुरण थंड झाले आहे. आता पुरण यंत्रातून बारीक करून घेऊ, म्हणजे ते एकजीव होईल.
अर्धा तास झालाय, कणिक छान मुरलेली आहे. आता ती परातीत घेऊन तेल टाकून छान मऊ मळून घेऊ. आता यात घालूया वेलची आणि सुंठेची पूड व ती मिक्स करून घेऊया.
आता आपण पोळ्या बनवायला चालू करू.
पोळी पळपटाला चिटकू नये म्हणून मी नेहमी कॉटनचा कपडा पळपटाला बांधून घेते. कणकेचा गोळा घेऊन वाटीसारखी पारी तयार करायची. त्यात पुरण घालून पारीचे तोंड व्यवस्थित बंद करायचे. आता हा गोळा पिठावर हलक्या हाताने लाटून घेऊया. पोळी कडेने लाटा म्हणजे पुरण सगळीकडे सारखे पसरेल. तवा चांगला गरम झाला की त्यावर पोळी टाकायची. आता दुसऱ्या बाजूने चांगली भाजून दोन्ही बाजूला साजूक तूप घालून खरपूस भाजून घ्या. हे बघा काय टम्म फुगली आहे आपली PuranPoli.
कटाच्या आमटीसाठी आता मसाला काढून घेऊया.
वाटणासाठी मी इथे घेतले आहे थोडेसे चक्रीफूल, 4 लवंगा, 8 काळी मिरी, 1 इंच दालचिनी, जिरे 1 चमचा, तीळ 2 चमचे, धने 1 चमचा. सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. 4 पाकळ्या लसूण, 2 चमचे खिसलेले खोबरे, थोडीशी कोथिंबीर आणि डाळ मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा आपले आमटीसाठीचे वाटण तयार आहे. आता आमटी बनवायला घेऊया. पातेल्यात 1 पळी तेल घालून चांगलं गरम झालं की त्यात टाकूया मोहरी. मोहरी तडतडली की घालूया जिरे, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग. आता या फोडणीत आपण तयार केलेले वाटण घालूया आणि
तेपर्यंत मसाला चांगला परतून घेऊया.
मसाला जेवढा छान परतला जाईल तेवढीच आमटीची चव छान लागते. मसाल्याला तेल सुटले की गॅस बारीक करून आपला घरचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचा. मी येथे 2 चमचे टाकलेला आहे.
जे आपण डाळीचं पाणी साईडला काढून ठेवले आहे ते आपण त्यात घालूया. आमटी जर वाढवायची असेल तर थंड पाण्याऐवजी गरम पाणी घालूयात, म्हणजे आमटीची चव बदलणार नाही.
चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता या आमटीला आपण 5 ते 7 मिनिटे चांगले उकळून घेणार आहोत. सजावटीसाठी खिसलेले ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. वा, काय सुंदर सुगंध येतोय आणि तर्री बघा किती छान आली आहे.
तर मंडळी, ही होती आपली गरमागरम मऊ लुसलुशीत PuranPoli साजूक तुपासोबत. पाटलांची मेजवानी घरी नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस चविष्ट मेजवानीसोबत. धन्यवाद.